कुठेही आम्ही बोलू नये असे तिन्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे आदेश आहेत. जसं शिंदे साहेबांच्या सेनेच्या संजय गायकवाडांनी काल वक्तव्य केलं की आम्ही एकशे वीस जागा आम्हाला हव्यात, तसं मी म्हणू शकतो की आम्हाला दीडशे जागा पाहिजे, पण मला म्हणून ते चालणार नाही. जिथं आमची ताकद आहे त्याच ठिकाणी लढलं पाहिजे. गुलाबी रंगाच्या बाबतीत तुम्ही जे विचारताय त्याचे उत्तर मी यात देतो की शेवटी ठीक आहे की लोकांना एक काहीतरी त्या पद्धतीनं म्हणजे गुलाबी बोर्ड असेल, गुलाबी बॅनर असेल, हे थोडंसं एक वेगळा रंग वाटतो. म्हणून आता तर आमची इच्छा आहे तर आम्ही केलं. आता कोणाला पिवळा वाटते पिवळा करतोय, कोणाला हिरवा वाटते हिरवा करतोय.
नाही, आणि त्याच्या मागचं थोडंसं आपण हे पाहिलं तरी
लिहिलं असते लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे, मग हा फायदा नाही तर काय? हा फायदाच आहे ना, लोकांना आकर्षित करतं ते बॅनर.
नाही, आणि कुठल्याही रंगाला आमचा विरोधच नाही ना, सगळे रंग आपले आहेत ना, कुठलाही रंग घ्यायला काय, रंगाचा तर वापरला तर काय हरकत काय, हरकत काय?
नाही पण रंग वापरला गुलाबी तर पत्रकारांना काय अडचण आहे सांगा.
आणि महिलांसाठी
मग
नाही, यवतमाळमध्ये अशी चर्चा आहे, त्यांना कोणत्या तरी महाराजनं सांगितलं गुलाबी रंग टाकला तर
जन्मापासून शेवटपर्यंतची योजना आहे.
अजित दादा
तुम्ही विधानसभा जिंकताल बा.
अशा अशा प्रकारे.
हे ऐका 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 ताई, सत्यशोधकी चळवळीत वाढलेलं व्यक्तिमत्व अजितदादा आहेत. आम्ही पुरोगामी चळवळीची विचारधारा डोक्यात ठेवून चालतो. कुठला बुवा महाराज, कुठला गंडा धागा या गोष्टीत आम्ही पळत नाही. आणि कोणी असं सांगितलं असेल त्या ऐकणाऱ्यांपैकी दादा नाही, हे आमच्यापेक्षा तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे.
दादा, मध्यंतरी जय मालवकर तुमच्यावर.
काही लोकांनी आता इथे येऊन, शरद पवार गटाच्या लोकांनी येऊन इथं तुमच्या नावाच्या विरोधात घोषणाबाजी केली.
काय काय मला माहीत नाही.
ते पन्नास खोके एकदम ओके आणि अमोल मिटकरी महिलांच्या बाबत वक्तव्य करत नाही असं ते बोलत होते.
अच्छा, कोणत्या महिलांच्या बाबत वक्तव्य करत नाही?
आता एवढ्यामध्ये.
आता त्यांना कसं आहे, योगायोग मी आलो इथं आणि ते काहीतरी नारेबाजी सुरू झाली, मी तिथे फ्रेश होत होतो, मला पण माहीत नाही नेमकं काय झालं, कोण काढला मोर्चा, आणि ते अचानक झालेला कोइन्सिडेंट आहे तो. आता ते बदलापूर प्रकरणाबद्दल मला म्हणत असतील तर बदलापूरच्या आरोपीच्या संदर्भातले आमचे स्टेटमेंट बघा. आता काय महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीत ते बोलत असतील, काय त्यांनी एकदा रितसर यावं, निवेदन द्यावं आणि भेटावं, ही लोकशाहीची एक पद्धत आहे. जरी आता आम्ही विरोधी पक्षात ते त्यांना वाटतं की आम्ही अशा पद्धतीने वेगळे आहोत, आम्ही गद्दार आहोत असं म्हणतायत ना, ते गद्दार आहे म्हटलं ना. हा, त्याच्यावर एक एक शायर फार चांगलं म्हणतो की, मग शायरीतच देतो तुम्हाला उत्तर की भाई मेरी कोई खता तो साबित कर, बुरा हूँ बुरा साबित कर, तुझे चाहा है कितना तू क्या जाने, चल मैं बेवफा सही तू वफा तो साबित कर. आम्ही बेवफा आहे तर ते वफादार आहेत हे त्यांनी सिद्ध करावं ना. त्याच्यामुळे त्यांनी काय नारे द्यावेत हा फक्त स्टंट आहे. जर त्यांना खरंच वाटते की काहीतरी झालं पाहिजे, त्यांनी रीतसर यायचं होतं, एक निवेदन द्यायचं होतं, निवेदन देऊन मग नंतर जाऊन नारेबाजी करायची होती. पण आता तेवढी नारेबाजी झाली की पत्रकार येतील, मग आपलं ते बाईट घेतील, वन टू वन घेतील आणि बातम्या चालतील. आता मला अशा पद्धतीचं म्हणजे मला त्यांच्या बुद्धीची कीव येते की गद्दार म्हणणं, पन्नास खोक्याचे नारे लावणं. आम्ही काय म्हणायचं, दोन हजार चौदाला न विचारता पाठिंबा दिला, मग ते काय होतं? बोलायला बसतो तर लय विषय आहेत, पण मला तो विषय घेऊन डायव्हर्टच करायची नाही चर्चा आजची. आज तुम्ही महाराष्ट्रवादी हेल्पलाईनवर या आणि या हेल्पलाईनच्या माध्यमातून बोला विवेकजी. तुमच्या आता जयंत पाटील साहेबांनाच विचारावं या बाबतीत, तुम्ही काय सांगणार नाही. असं असतं की ते शेवटी मोठे नेते आहेत, त्यांचं काही महायुतीत येण्याचे संकेत आहेत का हे एकदा बघितलं पाहिजे. आणि जयंत पाटील साहेबांचं अलीकडे जर तुम्ही बघितलं तर त्या पक्षामध्ये साहेबांना किती त्रास होतो आहे, किती वेदना होत आहेत हे बऱ्यापैकी माहीत आहे. नवीन एक तिकडे तुतारी गटामध्ये एक नवीन युवक जो आहे, जो Maharashtra त नेतृत्व करायला पाहतोय, त्याचा फार त्रास जयंत पाटील साहेबांना होतो. त्यामुळे त्या मनस्थितीतून साहेबांचं तसं वक्तव्य असावं. पण मला असं वाटतं या प्रश्नाचं तेच माझ्यापेक्षा अधिक उत्तर देतील, कारण महायुतीला आता समोर विधानसभेच्या तयाऱ्या करायच्या आहेत. त्यामुळे आम्हाला जनतेत जाणं, जनतेचे प्रश्न सोडून घेणं, काही अडचणी असतील दूर करणं, चुका दुरुस्त करून पुढं जाणं, एवढंच आमच्या समोरचं लक्ष आहे. आता झा होतही असेल तर कोणाला सांगायचं आम्ही, म्हणजे क्या ते गझल आहे ना, तुम इस इस तरह जो मुस्कुरा रहे हो, क्या गम है जिसको छुपा रहे हो. तर गम आहे तो ठेवावं लागतं. फक्त आमचं मित्रपक्षाला विनंती असते की बाबा कुठल्याही धर्माबद्दल, कुठल्याही एखाद्या पक्षाच्या नेत्या म्हणजे पक्षीय किंवा धर्माबद्दल बोलताना सुद्धा भान असलं पाहिजे, कोण्या धर्माच्या भावना दुखू नये याची काळजी घ्यावी. आता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या संदर्भातलं उदाहरण तुम्हाला सर्वांना माहीत आहे की एक जयदीप आपटे नावाच्या तेवीस वर्षाच्या मुलाला ते कंत्राट देऊन साधारणपणे देशातली ही पहिली दुर्दैवी घटना आहे की शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. त्याबद्दल अजितदादांनी जाहीर माफी मागितली, स्पष्टपणे सांगितलं की आमची चूक आहे, ती चूक आम्ही कबूल करतो. यवत आपल्या बारामती लोकसभेच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी चूक कबूल केली की आम्ही उमेदवार घरातला दिला असं दादांनी बोलले. सुनेत्राताईच्या संदर्भामध्ये एवढ्या प्रामाणिकपणे चूक दुरुस्त करून पुढे जाणारी व्यक्ती दादा आहेत आणि म्हणून त्यांच्यासोबत काम करताना आम्हालाही जरा म्हणजे असं वाटतं की आम्ही एक योग्य व्यक्तीच्या नेतृत्वात काम करतो आहोत. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत कुठलंही एक्सक्यूज दादांनी केलं नाही, उलट सांगितलं आरोपी जिथे कुठे असेल त्याला आपण शोधू आणि आरोपी अलगदच सापडला. फक्त त्याच्यावर आता चांगला कडक देशद्रोहासारखा खटला चालेल का, चालला पाहिजे, यासाठी दादांचे पण प्रयत्न आहेत, जेणेकरून भविष्यात म्हणजे आमचं तर म्हणणं आहे की कुठलाही पुतळा उभारणं सोपं असतं. काही काही लोकांना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पुतळे उभं करण्याची हौस असते. आमच्या एक भागात आहे ते एक आमदार की प्रत्येक चौकात पुतळा, मग आदिवासी बांधवाला खुश करायला बिरसा मुंडांचा पुतळा, बौद्ध समाजाला खुश करायला बाबासाहेबांचा पुतळा, अहिल्याबाईंचा पुतळा. पण पुतळ्याची काही देखरेख समिती, त्याचे काय नॉर्म्स आहेत, त्याचे काही कायदे आहेत, त्याच्यावर सी सी टी व्ही कॅमेरे असले पाहिजे, ते रोज स्वच्छ असलं पाहिजे, ते नगर परिषद महानगरपालिकेचं नगरपालिकेचं काम असतं. ह्या सगळ्या गोष्टी कडक एकदा मला वाटतं शासन निर्णय निघाला पाहिजे, जेणेकरून महापुरुषाच्या प्रतिमेचं विडंबन होणार नाही. म्हणून या घटनेच्या नंतर तरी सरकार आता जागी झालेलं आहे आणि अलर्ट मोडवर आहे की आता इथून पुढं परमिशन देताना सुद्धा दहादा विचार करावा लागेल आणि बसवणाऱ्याला सुद्धा दहादा तो विचार करावा लागेल. म्हणून आम्ही कुठल्याही पद्धतीनं कशाही पद्धतीनं तडजोड करत नाही. मित्र पक्षातले काही लोक अशा प्रकारे बोलतही असतील तर त्यांच्या वक्तव्याचं आम्ही समर्थन करत नाही. मुस्लिम समाजाच्या भावना त्या वक्तव्यातून दुखावल्या गेल्या. रामगिरी बाबांनी जे वक्तव्य केलं त्यानंतरसुद्धा आमच्याच विरोधकांनी रामगिरी बाबांसोबतचा एक फोटो व्हायरल केला दादांचा, आपने देखा होगा.
अनेक लोकांनी तो फोटो बघितला आणि पाठवला की बाबा अजितदादा तर त्यांचं दर्शन घेऊन आलेत. आता जे घटना घडली घुईखेडकर साहेब, त्याच्या चार दिवसांपूर्वी शिर्डी दौऱ्यावर असताना साहजिक आहे कोणी म्हणतं की आमच्या भागातले महाराज आहेत तर चला दर्शनाला, ते गेले त्यांचा मान ठेवायला आणि चौथ्या दिवसानंतर ही घटना घडली, त्याचा त्याच्याशी संबंध नाही जोडता येत ना, बरोबर आहे ना. आसाराम बापूच्या भेटीला अब्दुल कलाम गेले होते, चार वर्षानंतर एक घटना घडली, मग त्यात अब्दुल कलामांचा काय दोष? त्याच्यामुळं एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सेक्युलर पक्ष आहे, आमची विचारधारा आम्ही सोडत नाही. ना भाजपने त्यांची आर एस एसची विचारधारा आमच्यावर लादली, ना आम्ही आमची विचारधारा त्यांना स्वीकारा असं म्हणत नाही. त्यांनी त्यांची विचारधारेनं काम पुढे न्यावं, आम्ही आमच्या पद्धतीनं महायुतीत काम करतो आहोत. Maharashtra राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्रवादी हेल्पलाईनच्या संदर्भात तळागाळात ही योजना सर्व पोहोचण्याकरता आजची पत्रकार परिषद आहे. उद्या आपल्या सर्व वृत्तपत्रांमध्ये या व्हॉट्सअपच्या हेल्पलाईन नंबरसहित आपण प्रसिद्धी द्याल. आता जयंत पाटील साहेबांनाच विचारावं या बाबतीत, मी काय सांगणार नाही. असं असतं की ते शेवटी मोठे नेते आहेत, त्यांचं काही महायुतीत येण्याचे संकेत आहेत का हे एकदा बघितलं पाहिजे. आणि जयंत पाटील साहेबांचं अलीकडे जर तुम्ही बघितलं तर त्या पक्षामध्ये साहेबांना किती त्रास होतोय, किती वेदना होत आहेत हे बऱ्यापैकी माहीत आहे. नवीन एक तिकडे तुतारी गटामध्ये एक नवीन युवक जो आहे, जो Maharashtra त नेतृत्व करायला पाहतोय, त्याचा फार त्रास जयंत पाटील साहेबांना होतो. त्यामुळे त्या मनस्थितीतून साहेबांचं तसं वक्तव्य असावं. पण मला असं वाटतं या प्रश्नाचं तेच माझ्यापेक्षा अधिक उत्तर देतील, कारण महायुतीला आता समोर विधानसभेच्या तयाऱ्या करायच्या आहेत. त्यामुळे आम्हाला जनतेत जाणं, जनतेचे प्रश्न सोडून घेणं, काही अडचणी असतील दूर करणं, चुका दुरुस्त करून पुढं जाणं, एवढंच आमच्या समोरचं लक्ष आहे.
पुसद वगळता इतर ठिकाणी काही उमेदवार वगैरे मागण्याची शक्यता आहे, चिन्ह आहे का काही?
हो,
किती मतदारसंघ आहे?
तीन.
तीन. कोणते कोणते?
कुठले कुठले?
आता महायुतीमध्ये कुठले सुटतात ते महत्त्वाचं आहे. एक आमच्याकडं पुसद आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या मतदारसंघात ताकद आहे मगच आमची चर्चा झाली. मागणं आमचं काम आहे. शेवटी महायुतीच्या तिन्ही नेते एकत्र बसून किती जागा सोडतील, कारण काही काही ठिकाणी असं आहे की दोन दोन तीन तीन टर्मचे तिथे महायुतीतल्या एका घटक पक्षाचे आमदार असताना त्या अडचणी निर्माण होऊ शकतात. मग आमची मागणी मात्र तीन विधानसभा मतदारसंघाची आहे, यामध्ये एक आमची हक्काची जागा पुसद आहे आणि इतर दोन
दिग्रस मी लढलो आहे.
यवतमाळ आहे,
हां
यवतमाळ
यवतमाळ आहे,
हां
दिग्रस ऑलरेडी लढलो आहे आपण.
उमरखेड आहे,
दिग्रस
उमरखेड, यवतमाळ, पण जिथे राष्ट्रवादीची ताकद आहे त्या ठिकाणी.
उमरखेड आहे, दिग्रस पण आहे, दिग्रस
दिग्रस ऑलरेडी लढलोच आहे आपण, पण आता ते महायुतीत
हम्म.
दादा, एक विचारत होता की आता अजितदादा गुलाबी रंगात दिसत आहे, याचं काय कारण असावं तुम्हाला असं वाटतं?
वेगळं आहे ना.
आपल्या प्रेस नोटमध्ये.